1 जानेवारी 2026 पासून 3 राशींची नवी इनिंग सुरू. 2026 वर्ष येण्यापूर्वीच ते कसं जाणार याबद्दल सोशल मीडियावर ज्योतिषींकडून अनेक भाकीतं वर्तवण्यात येत आहेत. 2025 हे वर्ष संपत आलं आहे. याचे शेवटचे काही दिवसच शिल्लक आहेत. अशात हे वर्ष कसं जाणार याबद्दल अनेकांना उत्सुकता आहे. विशेष म्हणजे 2026 वर्षाचा पहिला दिवस म्हणजे 1 जानेवारीचा दिवस कसा जाणार याबद्दल ज्योतिषशास्त्रानुसार 2026च्या नवीन वर्षाचा पहिला दिवस 1 जानेवारी हा 3 राशींसाठी शुभ आहे. 1 जानेवारी 2026 रोजी चंद्र वृषभ राशीत असेल आणि सूर्य धनु राशीत असेल. त्या दिवशी पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात त्रयोदशी तिथी, शुभयोग आणि रोहिणी नक्षत्र येईल. 1 जानेवारी रोजी सूर्य आणि बुध धनु राशीत राहतील, ज्यामुळे बुधादित्य योग निर्माण होईल. सोबत चतुर्ग्रही योग देखील निर्माण होईल. या कारणामुळे नवीन वर्षाचा पहिला दिवस अत्यंत शुभ आहे, परंतु 12पैकी 3 राशींसाठी तो अधिक फलदायी असेल. 2026च्या नवीन वर्षाच्या भाग्यशाली राशी मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार 2026च्या नवीन वर्षाचा पहिला दिवस मेष राशीसाठी खूप शुभ राहील. या दिवशी त्यांच्या संपत्ती आणि मालमत्तेत वाढ होण्याची शक्यता आहे. मेष राशीचे लोक 1 जानेवारी रोजी नवीन कार खरेदी करू शकतात किंवा त्यांना नवीन घर, फ्लॅट, जमीन, दुकान, प्लॉट इत्यादी खरेदी करण्याची संधी मिळू शकते. या गुंतवणुकीमुळे भविष्यात चांगले उत्पन्न मिळेल. मेष राशीच्या लोकांना नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी त्यांच्या उत्पन्नात वाढ दिसून येईल. आर्थिक लाभही होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होण्याची शक्यता आहे. तुमच्या सुखसोयी वाढतील. कौटुंबिक जीवन आनंदी असेल. करिअरच्या दृष्टिकोनातूनही वर्षाचा पहिला दिवस महत्त्वाचा आहे. नोकरी आणि व्यवसायात असलेल्यांना नवीन संधी मिळतील. तुमचे पद आणि प्रतिष्ठा वाढेल. तुम्हाला नवीन लोकांना भेटण्याची संधी मिळेल. या दिवशी तुम्ही कर्जमुक्त करून नव्याने सुरुवात करण्याचा विचार करू शकता. कन्या राशी. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशींच्या लोकांसाठी नवीन वर्षाचा पहिला दिवस अद्भुत दिवस असेल. जे अजूनही अविवाहित आहेत किंवा ज्यांचे लग्न लांबत आहे त्यांना चांगली बातमी मिळू शकते. अविवाहितांना प्रेम जोडीदार मिळू शकतो, तर लग्नाची वाट पाहणाऱ्यांना चांगले नाते मिळू शकते. 1 जानेवारी रोजी तुमची एखाद्या खास व्यक्तीशी भेट होऊ शकते. नोकरी करणाऱ्यांना नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात आणि जे बेरोजगार आहेत त्यांना नोकरी मिळण्याची आशा असू शकते. नोकरी बदलू इच्छिणाऱ्यांना मित्राकडून मदत मिळू शकते. व्यावसायिकांनाही नफा मिळवण्यात यश मिळेल. न्यायालयीन प्रकरणामध्ये दिलासा मिळेल आणि तुमचे आरोग्यही पूर्वीपेक्षा चांगले राहील. तुम्ही या दिवशी मालमत्तेत गुंतवणूक करण्याचा विचार करू शकता. आर्थिक लाभ चांगला होईल, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल.
मकर राशी. ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीच्या लोकांसाठी नवीन वर्षाची सुरुवात देखील चांगली असेल. या दिवशी तुम्हाला परदेशात प्रवास करण्याची संधी मिळू शकते किंवा तुम्हाला परदेशातील शिक्षण किंवा नोकरीत यश मिळू शकते. या दिवशी तुम्हाला काही यश किंवा सन्मान मिळू शकतो. तुम्ही मित्रांसोबत मजा कराल. तुमचे लग्न नवीन वर्षासाठी ठरू शकते, ज्यामुळे 2026चा पहिला दिवस तुमच्यासाठी खास बनेल. तुम्हाला वाहन आणि घराचा आनंद अनुभवण्याची अपेक्षा आहे. या दिवशी तुम्ही नवीन कार किंवा घर खरेदी करू शकता. तुमचा बँक बॅलन्स वाढेल आणि तुम्ही पैसे वाचवण्यात यशस्वी व्हाल. तुम्ही अनावश्यक खर्च रोखू शकता. तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात प्रार्थना, नामस्मरण, भजन, कीर्तन किंवा तुमच्या आवडत्या देवाचे दर्शन घेऊन करू शकता. हा दिवस तुम्हाला समृद्धी आणि प्रगती देईल.